यंदा उष्णतेच्या झळा संपूर्ण फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या पहिल्या पंधरवडा असे एकूण त्रेचाळीस दिवस सुरू आहेत आणि त्यामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढला आहे. बंगालच्या उपसागरासह अरबी समुद्राकडून बाष्पयुक्त वारे आल्याने राज्यात ऊन, पाऊस आणि ढगाळ वातावरण असे चित्र एकोणीस ते बावीस मार्च दरम्यान दिसणार आहे. हिमालयापासून ते काश्मीर, पंजाब, हरियाणा, दिल्ली, राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशपर्यंत अठरा ते वीस दरम्यान पावसाचा इशारा देण्यात आला आहे. काही भागात ढगाळ वातावरण आणि पाऊस सुरू झाला आहे. महाराष्ट्रात मात्र असे वातावरण एकोणीस मार्चपासून सुरू होत आहे. एकोणीस मार्चपासून महाराष्ट्रात कोकणमध्ये महाराष्ट्रात मध्यम तर मराठवाड्यात हलक्या पावसाची शक्यता असून विदर्भात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि विदर्भातील काही भागात पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, यवतमाळ येथे विजांसह पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. वाऱ्याचा वेग तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास राहू शकतो. परभणी, हिंगोली, नांदेड, भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज आहे. राज्यातील काही भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे.